नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. चला तर आज आपण बनवणार आहोत माझी फेवरेट म्हणजेच PaneerKoftaCurry. एकदम परफेक्ट PaneerKoftaCurry कशी करायची ते मी आज तुम्हाला इथे सांगणार आहे. अगदी घरच्या साहित्यांमध्ये होणारी ही करी आपण इथे बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. बघा, सर्वप्रथम आपण एका बाउलमध्ये याप्रमाणे पनीर क्रश करून घेतो आहोत. अगदी हाताने हे छान प्रकारे मोकळं करून घ्यायचं आहे पनीर. तुम्ही बघू शकता 200 ग्रॅम पनीर मी इथे घेतलेलं आहे दोघांच्या भाजीसाठी. बघा याप्रमाणे. त्यानंतर मी इथे 5 ते 6 आलू बॉईल केले होते, ते याप्रमाणे किसून घेते आहे. बॉईल आलू आपण स्मॅशसुद्धा करू शकतो, परंतु काही आलू आपले छान उकळला जात नाही, त्यामुळे हे किसून घ्यायचे आहे जेणेकरून ते छान एकत्र होऊ शकेल. आणि याप्रमाणे यामध्ये काजूचे तुकडे आपल्याला घालायचे आहेत. अगदी बारीक बारीक तुकडे मी इथे करून घेतले आहेत काजूचे. त्यानंतर अद्रकसुद्धा आपण याप्रमाणे बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे अद्रकसुद्धा मी घातलेला आहे. 3 ते 4 बारीक चिरून हिरव्या मिरच्या मी इथे घालते आहे आणि चवीनुसार मीठ या मिश्रणामध्ये आपल्याला घालायचं आहे. मीठ घातल्यावरती हे छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण कणिक मळतो त्याप्रमाणे आपण हे संपूर्ण मिश्रण हाताने मिक्स करून घेतो आहोत. याप्रमाणे बघा, मस्त पनीर, आलू आणि संपूर्ण जे आपण साहित्य यामध्ये घातले आहे ते सगळ्या मिश्रणामध्ये एकसारखे मिक्स व्हायला पाहिजे. याप्रमाणे आपल्याला ते कालवायचं आहे. बघा मस्त. आता आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. कॉर्नफ्लॉवर आणि मैदा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. त्या दोघांची पण क्वांटिटी मी डिस्क्रिप्शन बॉक्सला दिली आहे, तुम्ही तिथे बघू शकता. बघा याप्रमाणे दोन्हीही मी परत एकदा हाताने मिक्स करून घेते आहे. संपूर्ण मिश्रण आपण ज्याप्रमाणे पोळीसाठी कणिक मळतो त्याप्रमाणे आपल्याला मळून घ्यायची आहे आणि याप्रमाणे याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आपल्या आवडत्या आकारामध्ये आणि साईजमध्ये मी कोफ्ता बनवून घेते आहे त्या मिश्रणाचा. बघा संपूर्ण मिश्रणाचे गोळे इथे बनवून झाल्यावरती आपल्याला ते छान खरपूस होईपर्यंत तळायचे आहेत. तर मी इथे संपूर्ण गोळे अगोदर बनवून घेते आहे. अगदी इझिली हे गोळे बनतात. गोळे बनवून झाल्यावरती आपण एक कांदा याप्रमाणे बारीक करून घेणार आहोत. खूप बारीक आपल्याला नको आहे, मीडियम साईजमध्ये याप्रमाणे आपल्याला चॉप करून घ्यायचा आहे कांदा. त्याचप्रमाणे एक टोमॅटोसुद्धा आपल्याला याप्रमाणे चॉप करून घ्यायचा आहे. बघा, खूप बारीक बारीक नाही चिरलेला आहे मी, मीडियम साईजमध्ये आपल्याला तो चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये मी तेल घालते आहे. कोफ्ता आपल्याला इथे तळून घ्यायचे आहेत, त्याकरिता बघा तेल गरम झालं इथे की आपल्याला चेक करायचं आहे. छोटा कोफ्त्याचा गोळा यामध्ये घालून तेल झालं की नाही ते बघायचं. तेल इथे आपलं तापून तयार आहे. तर आपण एक एक करून सगळे कोफ्ते छान फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता 2 फेरीमध्ये मी हे कोफ्ते तळून घेणार आहे. याप्रमाणे मस्त अगदी छान ब्राउनिश कलर याला येतो, त्याप्रमाणे आपल्याला ते तळायचे आहेत. सतत परतवायचे आहे. एक साईडनी कोफ्ता जर आपण ठेवला तर तो जळू शकतो. याप्रमाणे तो सतत फिरवायचा आहे अलगद अगदी तेलामध्ये, कारण हे बॉल्स खूप सॉफ्ट असतात. अशा प्रकारे बघा एक छान याला ब्राऊन कलर येतो तेव्हा हा कोफ्ता आपला भाजीसाठी रेडी झालेला असतो. बघा मस्त आपला इथे कोफ्ता रेडी आहे तळून, तुम्ही बघू शकता. आता संपूर्ण कोफ्ते मी बाजूने काढून घेणार आहे. याप्रमाणे मस्त आपले सगळे कोफ्ते छान एकसारखे फ्राय झाले, तुम्ही बघू शकता एकसारखा कलर याला आलेला आहे. त्यानंतर त्याच तेलामध्ये आपल्याला जिरे घालून घ्यायचं आहे. बघा भरपूर जिरं मी इथे घातलेलं आहे. त्यानंतर कलमी आणि मिरे मी इथे घातलेले आहे आणि जो आपण कांदा आणि टोमॅटो चिरून घेतला होता तो सुद्धा यामध्ये मी घालून 2 ते 3 मिनटं परतवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला आता ग्रेव्ही बनवायची आहे कोफ्त्याची. सो त्यानंतर यामध्ये आपल्याला काजूचे तुकडे घालून घ्यायचे आहे अशा प्रकारे. बघा काजूने छान थिकनेस येतो ग्रेव्हीला. त्यानंतर भरपूर अशी धनेपूड मी इथे घालते आहे. तिखटसुद्धा घालायचं आहे, 2 चमचाभर तिखट मी इथे घालते आहे. त्यानंतर यामध्येच आपल्याला हळद घालायची आहे अशा प्रकारे. बघा मस्त. आता यामध्येच आपण थोडा चिमटभर गरम मसालासुद्धा घालतो आहोत आणि हे संपूर्ण मसाले आपल्याला या इन्ग्रेडियंटमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटोमध्ये, टोमॅटो मसाल्यामध्ये लवकर शिजतो. या पद्धतीने आपण कोथिंबीरसुद्धा यामध्येच घालून शिजवून घेणार आहोत. मस्त एकदा कांदा आणि टोमॅटो छान नरम झाला की आपल्याला गॅस बंद करून हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे.
त्याआधी आपण यामध्ये अगदी थोडी अशी अद्रक आणि लसणाची पेस्ट घालणार आहोत. बघा, या पद्धतीने मी इथे अद्रक आणि लसणाची अगदी थोडी पेस्ट ॲड केली आहे, तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. त्यानंतर ही सुद्धा आपण छान मिक्स करून आपण गॅस बंद केलेला आहे इथे, जेणेकरून हे मिश्रण थंड होईल आणि थंड झाल्यावर आपल्याला ते मिक्सरला छान प्रकारे बारीक करून घ्यायचं, त्याची पेस्ट बनवायची आहे. तुम्ही इथे बघू शकता मिश्रण आपलं थंड झालं आहे. मी मिक्सीला ते छान प्रकारे बारीक करून घेणार आहे त्याची प्युरी. आवश्यक असल्यास तुम्ही पाणी घालू शकता बारीक करताना. त्याच पॅनमध्ये आपल्याला ही पेस्ट जी आहे ती घालून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता या कन्सिस्टन्सीने आपल्याला ती पेस्ट बारीक पाहिजे आहे. ग्रेव्हीची पेस्ट ज्याप्रमाणे असते त्याप्रमाणे बघा. आणि अगदी मंद आसेवरती आपल्याला हे संपूर्ण पेस्ट, ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. या प्रकारे झाकण ठेवणे खूप आवश्यक आहे ग्रेव्हीवर, कारण ती थिक असते, त्यामुळे ती हातावर उडण्याची शक्यता राहते. तर ती मोस्टली तुम्ही झाकण ठेवूनच शिजवायची आहे. आपली ग्रेव्ही इथे शिजून तयार आहे. तर शिजल्यावरती मी यामध्ये चवीनुसार मीठ घालते आहे. अशा प्रकारे बघा, मीठ मिक्स झाल्यावरती आपण यावर छान FRESH CREAM घालणार आहोत. FRESH क्रीमनी याला छान एक कलर येतो आणि टेस्टसुद्धा त्याची छान लागते. हे क्रीमसुद्धा एक छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे तुम्ही बघू शकता याला एकदम परफेक्ट असा कलर आला आहे FRESH क्रीममुळे, मस्त. आता ही ग्रेव्ही रेडी आहे. आपण एका पॅनमध्ये ही काढून घेणार आहोत, सर्व करून घेणार आहोत. मस्त दिसते, भरपूर अशी ग्रेव्ही आणि भरपूर असे कोफ्ते मस्त खमंग लागतात. बघा, ग्रेव्ही आधी घालून मग कोफ्ते घालायचे आहेत. कोफ्ता ग्रेव्हीमध्ये नरम पडू शकतो, त्यामुळे जेव्हा आपल्याला तो सर्व करायचा आहे त्यावेळेसच ग्रेव्हीमध्ये कोफ्ता घालायचा आणि वरतून क्रीम घालायची आहे. बघा, अशा प्रकारे मी एक एक कोफ्ता यामध्ये जितका मला सर्व करायचा आहे तितकेच कोफ्ते मी ग्रेव्हीत घालून घेते अशा प्रकारे, कारण अगदी 5 मिनिटातच हा कोफ्ता खूप नरम होतो ग्रेव्हीमध्ये, त्याची जी टेस्ट आहे ती बिघडते. त्यामुळे अगदी वेळेवर आपण कोफ्ते ग्रेव्हीत घालतो आहोत आणि मस्त FRESH CREAM यावरती परत एकदा गार्निश करून घेतो आहोत अशा प्रकारे. आणि थोडं कोथिंबीरसुद्धा यावरती घालायचं आहे. मस्त दिसतंय कॉम्बिनेशन, एकदम परफेक्ट अशी ही PaneerKoftaCurry होते. एकदम टेस्टी लागते. घरच्या साहित्यांमध्येच ही बनते, वेगळं असं काही करण्याची गरज भासत नाही. आणि बाहेरची जी हॉटेलची KoftaCurry असते अगदी तशीच लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा तुमची KoftaCurry कशी झाली ते. तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका खमंग आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. Thank you.